nashik च्या सातपूर परिसरातील अशोकनगर येथील राज्य कर्मचारी सोसायटी सूरज पार्क या नवीन बांधकामच्या ठिकाणी तिसऱ्या मजल्यावरून लिफ्टच्या उंचावरून पडल्याने बांधकाम मजुराचा मृत्यू झाला आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार सुभाष कुमार गोड वय अडतीस राहणार छत्तीसगड हल्ली राहणार सिडको खुटवड नगर वावरे नगर हा इसम अशोकनगर राज्य कर्मचारी येथे बांधकाम साईडवर काम करत होता. शुक्रवार दिनांक तेवीस आठ दोन हजार चोवीस रोजी बारा साडेबारा वाजेच्या दरम्यान सुभाष गौड हे लिफ्टच्या तिसऱ्या मजल्यावर विटाचे ब्लॉक वर नेत असताना उंचावरून खाली पडल्याने जबर जखमी झाले होते. उपचारासाठी जिल्हा शासकीय रुग्णालयात नेले असता उपचारादरम्यान त्यांना मृत घोषित करण्यात आले आहे. या घटनेचा पुढील तपास पोलीस हवालदार आबाजी मुसळे हे करीत आहे.
काका काय नाव आहे तुमचं?
नामदेव अहिरे.
हा कुठला एरिया आहे?
हा राज्य कर्मचारी सोसायटीचा दुसरी योजना आहे.
काय काय प्रकार घडला असं काका?
हा प्रकार असा घडला, आम्ही तर प्रत्यक्षदर्शी नव्हतो, पण मी देवपूजा करत होतो. तो इतका भयानक आवाज आला, त्या आवाजाला पाहून काहीतरी अघटित घडलं आहे असं वाटलं आणि म्हणून आम्ही धावपळ करत आलो. तोपर्यंत तो वरून जो कामगार होता, तो काय म्हणतो त्याला, ते ने करण्याची ती ट्रॉली होती, त्या ट्रॉलीमध्ये अं, तो होता का नाही माहीत नाही पण त्या त्या सकट तो खाली आलेला आहे आणि खाली वायरी आहे लाईटच्या तर त्या वायरीनं पडला तो आणि पडल्यानंतर त्या वायरी पण तुटलेल्या आहेत एक दोन आणि तो बेशुद्ध अवस्थेतच होता त्याला पाणी वगैरे पाजण्याचा प्रयत्न केला लोकांनी आजूबाजूच्या आणि परिस्थिती अशी घडलेली आहे.
हं. हं, हं. त्याला काय कुठे ॲडमिट केलं आहे का?
ॲडमिट केलं काय माहीत नाही पण अ, त्याला त्यांच्याच कामगारांनीच नेलं त्याला त्यांच्या गाडीमध्ये आणि कुठेतरी ॲडमिट केला होता, पण मग आता बातमी अशी आली आहे की तो वारलेला आहे आणि प- याला सिव्हिलला त्याला ॲडमिट केलेलं दिसतं आणि तिथं तो वारलेला आहे.
अच्छा
काहीतरी पोस्टमार्टम वगैरे ते पुढच्या प्रोसेस घडतील.
बरोबर ठीक
कसा?
ते लिफ्ट चालवत होते ना ते मटेरियल घ्यायला आले होते त्यांचं ते काय लिफ्ट खाली पडलं.
हां. हां.
आम्ही मध्ये होतो एक नंबरच्या याच्यात.
अच्छा.
वाचलाय का तो
नाही एवढं नाही सांगता येणार कारण की त्यांची माणसं होते ना त्यांनी सुट्टे करून ते निघून गेले.
कशावर पडले ते नेमके? कोणाचे माणसं म्हणजे?
ते काय भराईवाले. ते आम्हाला माहीत नाही आम्ही नाही नाही ते झालं होतं त्यांचे कॉलम भरून.
स्लॅब स्लॅब भरायसाठी आलेले होते का अच्छा
ते मटेरियल बाकी होतं ना त्यांचं दुसऱ्या साईटवर शिफ्ट करायचं होतं.
म्हणजे तो डायरेक्ट चौथ्या पाचव्या मजल्याहून खाली पडला का
लिफ्टवरती होते ना त्यांच्यावाले.
आणि कुठे हॉस्पिटलला ॲडमिट केलं आहे का आता?
नाही एवढं सांगता येणार आम्हाला त्यांच्याच माणसांना माहीत.
Lokshastra News साठी बंटी आडाव सातपूर.